मी सुरेश परांजपे, एकपात्री नाट्यकलाकार. नटनाटक हे माझ्या एकपात्री कार्यक्रमाचं नाव, ज्याचे प्रयोग संख्या आहे सहाशे बहात्तर. त्या कार्यक्रमाची एक झलक मी आपल्यासमोर सादर करतोय. हा कार्यक्रम म्हणजे गाजलेल्या अभिनेत्यांचा अभिनय आणि आवाज आहे. त्यातला एक अभिनेता मी आपल्यासमोर सादर करतोय, बाळ कोल्हटकर. ताई ताई मनाला मोहाचा स्पर्श होणं म्हणजे पापाने अलगद पाऊल उचलणं. पापाने अलगद पाऊल उचललं पुढे तरी त्याच्या टापांचा आवाज मला आधीच ऐकू येतो. न्याय न्यायालयात मिळतो तसा चव्हाट्यावर कधीच मिळत नसतो. जगामध्ये वावरणाऱ्या प्रत्येक माणसाला स्वतःचा एक न्याय असतो, स्वतःच्या घड्याळाप्रमाणे. दोन घड्याळ एकत्र कधीच जुळत नसतात, पण प्रत्येक माणसाला वाटतं की स्वतःचंच घड्याळ बरोबर आहे, स्वतःचंच घड्याळ बरोबर आहे. हाच आवाज मी आपल्याला ऐकवतोय. हाच संवाद डॉक्टर श्रीराम लागू कसा सादर करतील? डॉक्टर श्रीराम लागू. नाही नाही म्हणजे सावित्री, सावित्री मनाला मोहाचा स्पर्श होणं म्हणजे पापाने अलगद पाऊल उचलणं. आणि पापाने अलगद पाऊल उचललं पुढे तरी त्याच्या टापांचा आवाज मला आधीच ऐकू येतो. न्याय न्यायालयात मिळतो तसा चव्हाट्यावर कधीही मिळत नसतो. जगामध्ये वावरणाऱ्या प्रत्येक माणसाला स्वतःचा एक न्याय असतो, स्वतःच्या घड्याळाप्रमाणे, स्वतःच्या घड्याळाप्रमाणे. दोन घड्याळ एकत्र कधीही जुळत नसतात, पण प्रत्येक माणसाला वाटतं की स्वतःचंच घड्याळ बरोबर आहे, स्वतःचंच घड्याळ बरोबर आहे.